काय इथे होतं हो
किती लांब आहे?
हा.
शंकर दाखवता
जाऊया जाऊया जाऊन एवढं बोललात तर
या बघूया.
मी बी येत होतो, पण सावकाश आहे तिथून इथून
या.
तुम्हाला चप्पल हवी आहे?
नको माझ्या हाय.
मोठी गर्दी. आम्हाला असे जंगलातले देऊ शकतो आम्ही.
शंकराच्या बाबतीत तुम्ही मागे नाही ऐकणार.
हम्म. अरे बोलणं रेकॉर्ड केलं आहे.
हे बघ, ही ही हिची बावडी पण सेपरेट आहे वाटतं.
हो छान आहे. ही रिंग व्हील म्हणतात त्याला.
असं.
थांब, ते येतात ना काका.
येतं आहे घेऊन देतो.
पाण्याची जागा आहे.
हा पाणी काय द- दोन पिकी जागा आहे शेती कोण करत नाही. ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत आपल्या दोन दोन पिकी जागा, दोन वेळा दोन पिकं काढायची आम्ही.
चांगली तलाव होईल मोठी. शेळीची जागा, शेळीची जागा आहे, शेळीची जागा म्हणतो त्याला.
हा हा हा.
हा दोन पिकी वाईन, पण दोन पिकी जागा बघा.
वाईंगण.
सावकाश हा,
म्हणजे तुमचं पाण्याचं गाव आहे हो.
सावकाश हा.
हा.
इकडून बी हा पा रस्ता पण पाणी चिखल आहे ना पाणी.
हम्म.
आता मे महिन्यात तो सुकणार.
पाणी म्हणजे हो, पण तुम्हाला खाली मारलं तर पाणी पटकन मिळणार.
पाचच्या तिकडे मोठा मारलाय ना घरा, मी हे केलं ना पुरा भिजू हे केलं ना, तिथे वरती मोठा खड्डा मारला आणि पाणी लागायचं ना ते सगळं तिथे पाईप लावून घेतात सावकाश.
हां हां हां. बरोबर. हां. ते शेती बिती चांगलं करण्यासारखं आहे. हे बुडबुडीत आहे थोडंसं व्यवस्थित आहे.
हा.
सावकाश
काही शिवाजी ते बुडबुडीत. मला फक्त ते कमाल वाटते.
काय गेलं, पक्षी गेला, पक्षी गेला.
साफ करून म्हणा राहिलं. हे झाड आहे.
फुल आहे होय ना अजून बघा.
अरे तलाव होईल मोठा इथे विजय.
हम्म हॅलो का ही
हा
तलाव तलावा तलावासाठी जागा आहे.
सगळी शेती डबल पिकी शेती आहे ना पुरी पुरी डबल.
आम्हाला मिळेल ना, आम्ही तलाव
हा.
हे बघा पाणी जरा वाहतो हे बघा पाणी.
करतो मस्त. हम्म. ते बरं आहे, ते दूरदर्शन चांगलं काम आहे.
इथे मया म्हणजे ते मच्छी वगैरे प- पाळीव असतात ना ते फिश फिशवाले मस्त उद्योग उद्योग त्या खेकडा उद्योग.
हां, मस्त करू शकतो मस्त. एवढा आहे ना बा, तलाव करायचा
हा मस्त उद्योग ना.
हम्म
तलाव. ही तुमची जागा आहे, पण हे देवाचंच देवाचं स्थान आहे.
हे आमचे दोघं दोघं थोडी इकडे इकडे आमचं घर नाही.
हां, देव तुला सांभाळावं लागेल काय.
हे जे देवस्थान आहे ना,
हम्म.
ही जी पिंडी आहे ही पिंडी कोणालाच माहिती नव्हती.
हां, बरोबर.
आणि हे जे झाड आहे ना तुम्हाला कुठे भेटणार नाही कुठचं हे.
हां.
ह्या पानाला आणि तोडायसारखं नाही, ह्या झाडाला तोडत नाही.
म्हणजे हे देवस्थान असतं आणि पूजा गुरुवार गुरुवार सोमवार हा म्हणजे
निसर्गाची. ते तुमच्या घरानंतर
आमच्या आम्ही आमच्या
मला आमच्या गावातल्या लोकांचं दोन.
जबरदस्त होईल ना हे, पर्यटन हे होईल.
हो.
हं. म्हणजे जे आंगणेवाडीला येतील ना ते इथे येऊन जातील.
तिकडे.
इथे येऊ शकतो.
हां.
पण हे झाड बघा कुठे दिसणार, बघितलं तसलं झाड
हो हो त्याला तर तसंच निसर्गिक ठेवून शिवाजी, याला असंच नैसर्गिक ठेवून ना चारी बाजूने.
हां. हां.
असलं झाड बघितलं कुठे नाही.
नाही.
मग आपल्याला
शिवाजी याला कसं, शिवाजी माहिती आहे, याला निसर्गाच्या दृष्टीने बघतो.
वाहनतळ वगैरे ला आपल्याला तयार करावा लागेल
हां.
समजलं का?
मग.
बरोबर.
तो निसर्गाचं ते निसर्गच देव आहे.
नाही, हे आम्ही सगळं बांधून हे बनवून घेणार आहोत काय.
निसर्ग देव आहे, समजलं ना?
ते आता
ही सगळी देवाची हे आहे.
हो, पण हे कोणाला काय माहिती नाही. काय ठाकूर म्हणून होता, आम्ही शाळेत होतो त्यावेळी.
हम्म.
त्यावेळेला आमच्या चुलत भावाने किंवा मग काय विचारलं, हे काय आहे, हे झाड कसं आहे? म्हातारी म्हातारी आपण म्हणतो.
हो.